नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil, सदस्य, ऊस दर नियंत्रण समिती, महाराष्ट्र राज्य. आज शंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे आणि सभेच्या तत्पूर्वी शेतकरी बांधवांच्या मनात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत की मी पाठीमागच्या वर्षीचा वार्षिक अहवाल बघितला आणि त्या अहवालामध्ये काही तफावती आढळून आल्या की पाठीमागच्या वर्षीच्या गाळप हंगामात 1 क्विंटल साखर तयार करण्यासाठी शंकर सहकारी साखर कारखान्याने 3359 रुपयाचा खर्च दाखवलेला आहे. म्हणजे वास्तवात साखरेची विक्री त्यांची 4141 रुपये झाली आणि त्यांना प्रोडक्शन खर्च जर 3359 रुपये जर आलेला आहे, तर या बाबतीतसुद्धा महाराष्ट्रात या सदाशिवनगर साखर कारखान्याचं सहकार क्षेत्रामध्ये एक उदाहरण असणार आहे की सगळ्यात जास्त साखर तयार करण्यासाठी जो खर्च आलेला आहे तो ह्या सदाशिवनगर साखर कारखान्याचा आहे. म्हणजे हे आत्मचिंतन करायला लावणारी बाब आहे की आपण अगोदर प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे सगळा प्रशासकीय खर्च कमी केला पाहिजे, तरच भविष्यात कारखानदारी टिकणार आहे. आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक वर्षी आपण NCDC Delhi केंद्र सरकारकडूनच मदत मागणार का आणि त्या मदतीनंच मदत ही काय कर्जरूपानेच घेऊन पुढं शेतकऱ्यांना देणार का, या बाबतीत सुद्धा कायमस्वरूपी अनभिज्ञता तयार झालेली आहे. मागील वर्षी आपण जो दर दिलेला आहे त्या बाबतीत सुद्धा खुलासा करायला हरकत नाही की आज आपण 29 रुपये दर देणार आहात आणि त्याच अनुषंगाने आपण 29 रुपये दर देत असताना सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील कारखाने आणि आज देशमुख साहेबांचा जो देशमुख ग्रुपचे जे लातूर जिल्ह्यातले कारखाने आहेत त्यांच्या बाबतीत कुठेतरी आपण स्पर्धा करायला पाहिजे, परंतु तसे होताना दिसत नाही. 300 ते 400 रुपये आमच्या ऊस उत्पादक सभासदांना आपणाकडून कमी घ्यावे लागतात. याबाबत सुद्धा सभासदांमध्ये आपल्या बाबतीतल्या ज्या भावना आहेत त्या प्रकट होताना दिसत नाहीत, परंतु सभासदांमध्ये एक गुप्त प्रमेय चर्चा चालू आहे की साखर कारखान्यांनी सुद्धा आपणाला चांगला दर मिळाला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आपण आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेतून शेतकऱ्यांना ऊसाचं आव्हान करणार आहे. परंतु मी बघितलं की आज तत्पूर्वी आपण आपल्या कारखाना स्थळापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर ऊसाचं मोफत वजन काटा तुम्ही टाकताय. ऊसाचा मोफत वजन काटा टाकण्याचं प्रयोजन काय याबाबत सुद्धा भूमिका स्पष्ट होणं गरजेचं होतं. परंतु आज डायरेक्ट कार्यक्रम पत्रिकाच हातात आली आणि एक सहकारी साखर कारखाना मोफत सर्व शेतकऱ्यांच्या ऊसाचं वजन काटा करण्यासाठी तयार झालेला आहे. ही खूप आनंदी आणि भूषणाव वस्तू आहे की साखर कारखाना हे वजनात तफावत करतात, शेतकऱ्यांचे वजन कमी दाखवतात. यावर आज खऱ्या अर्थानं शिक्कामोर्तब झाला की सहकारी साखर कारखाना जर मोफत ऊसाचं वजन करून आणा म्हणत असेल तर आजपर्यंत या महाराष्ट्रात ऊसाच्या वजन काट्याच्या बाबतीत जे शेतकऱ्यांमध्ये सगळे संदिग्ध आहे यावर आज शिक्कामोर्तब झाला. आणि त्याच अनुषंगाने आपण आज 15 किलोमीटरवर ऊसाचं वजन काटा टाकण्याचं प्रयोजन यामागं तर असं नाही ना की आपल्या या दोन साखर कारखान्याच्या पॉकेटमधून सभासदांचा ऊस फलटण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जातोय, त्यांना कुठंतरी त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करायच्या आणि ऊसाचे वजन काटा मोफत करून द्यायचा, हे ह्या पाठीमागचं आपलं षडयंत्र असलं पाहिजे. बरं, मी असं म्हणेन की तुम्ही 15 किलोमीटरवर ऊसाचा वजन काटा टाकलाय, खूप चांगली आणि शेतकऱ्यांच्या हिताची गोष्ट आहे. परंतु ज्या ऊसाच्या वजन काट्यावरून आपला शेतकरी आता मोफत ऊस घेऊन आपल्या कारखान्याला गाळणार आहे, त्याच ऊसाच्या वजन काट्यावरून आपण आपल्या कारखान्यामध्ये तयार झालेली साखर तेथून वजन करून पुढं विक्रीला देणार आहात का, याच्या बाबतीत सुद्धा आपण स्पष्टीकरण आज वार्षिक सर्वसाधारण सभेत करायला पाहिजे. आणि याबाबत आपण कारखानदारीमध्ये जवळजवळ आपल्या सगळ्या साखर कारखान्यांना एका कारखान्याला 65 वर्ष झाली आणि या साखर कारखान्याला 56 वर्ष झालेले आहेत. म्हणजे 50 ओलांडलेल्या साखर कारखान्यांना आज जर सभासदांना चांगला दर मिळत नसेल तर सभासदांची काय चूक आहे की 2 आणि 3 लाख 5 लाखापर्यंतच फक्त गाळप होतंय. कारखान्याचं एक्सपेन्शन केलेलं आहे, पण एक्सपेन्शन कोणासाठी केलं? कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांसाठी केलं, पण आज सभासदच तुमच्यापासून दूर होत चाललेला आहे. आणि त्यामुळं आपण पुणे जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांच्या बाबतीतल्या वार्षिक सर्वसाधारण सभा मी स्वतः लाईव्ह ऐकलेल्या आहेत. तिथं सर्व ऊस उत्पादक सभासदांचे प्रश्न समजून घेतले जातात, त्यांच्या प्रश्नांची सगळे डायरेक्टर मंडळी असतील, चेअरमन असतील, हे समाधानकारक उत्तरे देतात. परंतु आपणाकडे तसे होत नाही. म्हणून आपण आज तरी सभासदांना एक आश्वासन देऊन आपण या सोलापूर जिल्ह्यामध्ये शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगरचा पुढील वर्षी जाणाऱ्या गाळप हंगामाला काय दर देणार याबाबत सुद्धा आपण स्पष्टता केली पाहिजे. अन्यथा पुढील वर्षी तर तुम्हाला NTDCचं कर्ज घेऊनच जर तुम्ही पुढच्या वर्षीच्या ऊस गाळपातील सभासदांना जर पैसे देणार असाल तर याबाबत सुद्धा सर्व सभासदांमध्ये शंकाच निर्माण झालेली आहे. म्हणून पुढील वर्षी जे साखर उत्पादनातील प्रोडक्शनची कॉस्ट आहे ते आपणाला किती कमी करता येईल याबाबत सुद्धा आपण गांभीर्याने लक्ष द्यावं आणि सहकारी साखर कारखाने टिकावेत हीच आमची भूमिका आहे. आणि त्याच अनुषंगाने मी ऊसदर नियंत्रण मंडळाच्या बैठकीत सुद्धा प्रोडक्शन कॉस्ट जे आपण आज 2939 रुपये शंकर सहकारी सहकार महर्षी साखर कारखान्याने दाखवलेले आहे आणि आपण 3359 रुपये साखर प्रोडक्शन कॉस्ट दाखवलेले आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जवळजवळ इतर साखर कारखान्यांपेक्षा 1400 ते 1500 रुपये जर जास्त 1 क्विंटल साखर तयार करण्यासाठी जर तुम्हाला येत असेल याबाबत तुम्ही सभासदांना काय दर देणार आणि तुमचे साखर कारखाने महाराष्ट्रात आदर्श कधी ठरवणार या बाबतीत सुद्धा सर्व सभासद बांधवांमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने याबाबत मी ऊसदर नियंत्रण मंडळाच्या बैठकीमध्ये हे प्रकर्षाने मांडणार आहे आणि महाराष्ट्रातील तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सातत्यानं न्याय मिळवून देण्यासाठी मी अग्रेसर भूमिका घेईल, एवढंच मी सभासदांना सुद्धा आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.